नमस्कार मंडळी ऑलराऊंडर या मराठी यूट्यूब चॅनलवरती तुमचं मनापासून स्वागत आहे मला खूप आश्चर्य वाटतं जेव्हा लोक म्हणतात की मधुमेह डायबेटीज पूर्णपणे बरा होऊ शकत नाही फक्त नियंत्रित ठेवता येतो ही एक चुकीची धारणा आहे आणि मी हे फक्त दोन चार पुस्तकं वाचून बोलत नाही तर मी माझ्या डोळ्याने लोकांना मधुमेह मुक्त होताना पाहिला आहे त्यांच्या सगळ्या गोळ्या बंद झाल्या आणि डॉक्टरांनी त्यांना सांगितलं की आता तुम्ही पूर्णपणे बरे आहात आणि असंही नाही की आता त्या लोकांनी पूर्ण पने उपाशी राहून साध्य त्यांनी फक्त त्यांच्या खाण्यापिण्याच्या सवयी सुधारल्या आणि ते महिन्यातच त्यांचा मधुमेह बरा झाला आहे ही गोष्ट मनावर सगळ्यात आधी एक गोष्ट लक्षात ठेवा की मधुमेह हा काही आजार नाहीये तर तो एक खाण्यापिण्याशी संबंधित बिघाड डायटरी डिसऑर्डर आहे तो आपल्या चुकीच्या खाण्यापिण्याच्या सवयीमुळे होतो आणि जर खाण्यापिण्यात सुधारणा केली तर तो पूर्णपणे बराही होतो कदाचित तुम्हाला लगेच विश्वास बसणार नाही पण करून तर बघा यात तुमचं काही नुकसान होणार नाही उलट फायदाच होईल या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला काही खाद्यपदार्थांबद्दल सांगणार आहे ज्यांना तुम्ही तुमच्या रोजच्या आहारात सामील केलं तर तुम्हाला दिसेल की मधुमेह कसा कमी होत जातो तुम्ही आजचा हा व्हिडिओ पाहण्याआधी तुमची रक्तातील साखरेची पातळी ब्लड शुगर नोंद करून घ्या आणि उद्यापासून हे पदार्थ तुमच्या आहारामध्ये घ्यायला सुरुवात करा तीन महिन्यांनी तुम्ही पाहाल की तुमची ब्लड शुगर नॉर्मल येऊ लागेल आणि हे पदार्थ असे काही नाहीत की ते कुठे दूर मिळतील तर ते तुमच्या आजूबाजूलाच उपलब्ध आहेत फक्त आपण ते रोज खात नाही ही खूप चांगली वेळ आहे कारण मी ज्या पदार्थांबद्दल बोलणार आहे त्यातले बहुतेक याच हंगामामध्ये मिळतात या व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला या पदार्थांपासून एक डाईट प्लॅनसुद्धा बनवून देईल जर तुम्ही तो एक महिना जरी फॉलो केला तर तुम्हाला इतके चांगले परिणाम मिळतील की तुम्ही नंतर तो सोडणारच नाही चला तर मग वेळ न घालवता मधुमेहाला पूर्णपणे घालवून टाकूया पहिला आहे तर ते म्हणजे भोपळा पमकीन मधुमेहावर नियंत्रण ठेवण्यासाठी खूप मदत करणारा पहिला पदार्थ म्हणजे भोपळा त्याला तुम्ही काशी फळ किंवा काशी भोपळा असंही म्हणू शकता चार मुख्य कारणामुळे भोपळ्याची भाजी रक्तातील साखर खूप लवकर कमी करते पहिले कारण म्हणजे भोपळ्यामध्ये अशी काही संयुगे कंपाऊंड्स आढळतात जी वाढलेली रक्तातील साखर आपोआप कमी करतात उदाहरणार्थ दो दोन हजार नऊ सालच्या एका एक संशोधनानुसार शास्त्रज्ञांना असं आढळलं की भोपळ्यामध्ये ट्रायबोर नावाचा संयोग असतं जे मधुमेहाचं मूळ कारण असलेल्या इन्सुलिन रेजिस्टन्सला ठीक करतं ज्यामुळे रक्तातील साखर सामान्य होते दुसरे कारण भोपळ्याची भाजी बनवताना एक महत्त्वाचा मसाला वापरला जातो तो म्हणजे मेथीदाणे तुम्हाला माहीत असेलच की मेथीदाणे स्वतःच मधुमेहाच्या औषधांपेक्षा कमी नाहीत जर कोणी रोज रात्री एक चमचा मेथीदाणे पाण्यात घालून भिजत ठेवले आणि सकाळी नाश्त्याआधी ते पाणी प्यायले तर काही दिवसातच रक्तातील साखर कमी होऊ लागते भोपळ्याची भाजी दाण्याशिवाय अपूर्ण आहे त्यामुळे जरी तुम्ही मेथीदाणे भिजवून खाल्ले नाहीत तरी भोपळ्याची भाजी नियमितपणे खाल्ली तर तुम्हाला मेथीदाण्यांचाही मधुमेहासाठीचा फायदा मिळेल तिसरे कारण भोपळ्याच्या बिया जेव्हा तुम्ही भोपळ्याची भाजी बनवता तेव्हा त्याच्या बिया चुकूनही फिकू नका आपण बाजारातून बिया सीड्स वेगळ्याने विकत घेतो ज्याचा भाव खूप असतो मग भाजी बनवताना फुकट मिळालेल्या बिया का भोपळ्याच्या बियांचे फायदे खूप आहेत पण विशेषतः रक्तातील साखरेबद्दल बोलायचे झाल्यास काही संशोधनानुसार भोपळ्याच्या बिया कोणत्याही स्वरूपात शरीरात गेल्या तरी त्या रक्तातील साखर कमी करतात दोन हजार पंधरा साली चाळीस लोकांवर एक संशोधन ज्यात ज्या लोकांच्या आहारात भोपळ्याच्या बियांचा समावेश करण्यात आला होता त्यांच्या जेवणानंतरची रक्तातील साखरेची पातळी पस्तीस टक्केपर्यंत कमी झाली भोपळ्याच्या बिया इतक्या प्रभावी यासाठी आहेत कारण त्यात असे अँटीऑक्सिडंट्स असतात जे रक्तातील साखर वाढू देत नाही चौथे कारण भोपळ्याच्या बिया उच्च गुणवत्तेच्या फॅटचा स्निग्धपदार्थाचा स्रोत आहे आणि फॅटचा गुणधर्म रक्तातील साखरेची पातळी सामान्य ठेवणे हा असतो याशिवाय त्यात फायबरही खूप जास्त असते फायबरचा मुद्दा आलाच आहे तर मी तुम्हाला सांगते की जो हिरवा भोपळा असतो तो, तो रक्तातील साखरेसाठी जास्त फायदेशीर आहे कारण त्याची फाजी बनवताना आपण त्याचं सालही काढत नाही फक्त चिरण्याआधी त्याला स्वच्छ धुवून घेतो तु। त्यामुळे तुम्ही जेव्हा जेव्हा भोपळ्याची भाजी खाल तेव्हा तुम्ही मधुमेहाचीच औषधं घेत आहेत असं समजा लक्षात ठेवा भोपळ्याची भाजी बनवताना जी साखर टाकली जाते ती टाळा भोपळा नैसर्गिकरित्याच गोड असतो मधुमेहाच्या रुग्णांनी वरून साखर घालणं टाळायलाच हवं दुसरे आहे तर ते म्हणजे कार्ल दुसरा पदार्थ जो मधुमेहासाठी औषधापेक्षा कमी नाही आणि तुम्हाला माहीतही आहे तर तो म्हणजे कार्ले मित्रांनो कारल्यामध्ये काही अशी संयुगे असतात जी इन्सुलिनचं उत्पादन वाढवतात आयुर्वेदानुसार कार्ले वाढलेल्या रक्तातील साखरेसाठी एक रामबाण उपाय आहे यात काही शंका नाही आता काही आधुनिक संशोधनही हे मान्य करत आहेत की कार्ले रक्तातील साखर कमी करतात खरं तर कारल्यामध्ये असे का जा वे वे में काही घटक असतात ज्यामुळे स्वादुपिंड या अवयवाची कार्यक्षमता सुधारते जो मधुमेहामध्ये महत्वाचा असतो आजकालच्या काही नवीन संशोधनानुसार कारल्याचा रस स्वादुपिंडाच्या कर्करोगासाठीही एक प्रभावी औषध आहे असं सांगितलं जात आहे हो मला माहीत आहे की कारले खाणे किंवा त्याचा रस पिणे काही सोपं नाही पण त्याचे फायदे खूप आहेत कारल्याचा रस चवीला चांगल्या बनवण्यासाठी दोन पद्धती आहेत ही सोपी रेसिपी वापरून बघा तर एक घ्या आणि त्याचे छोटेसे तुकडे करा ते एका मिक्सरमध्ये टाका आणि त्यात एक ग्लास पाणी आणि थोडंसं आलं घालून मिक्सरमधून वाटून घ्या वाटल्यानंतर ते एका भांड्यात गाळणीच्या साह्याने गाळून त्याचा रस वेगळा करा आता त्यात अर्धा चमचा मीठ किंवा काळं मीठ टाका नंतर त्यात एक लिंबाचा रस चांगल्या प्रकारे पिया हे मिश्रण व्यवस्थित ढवळून घ्या आणि एका ग्लासमध्ये काढून प्या कारल्याच्या रसात आलेले लिंबू आणि काळे मीठ घातल्यामुळे त्याचा फायदा तर वाटतोच पण त्याची चवही पिण्यासारखी होते दुसरी पद्धत म्हणजे कारल्याच्या रसात दुधी भोपळा मिसळून पिणे दुधी भोपळा लवकी फायदेशीर तर आहेच पण जेव्हा तो कारल्यासोबत मिक्स केला जातो तेव्हा तो कारल्याची कडू चव बऱ्याच अंशी कमी करतो यासाठी एक कारलं आणि थोडा दुधी भोपळा घ्या दोन्ही मिक्सर मध्ये टाका आणि त्यात अर्धा ग्लास पाणी घाला कारण दुधी भोपळ्यामध्ये स्वतःच पाणी असतं यात थोडंसं आलं भाजलेलं जिरं काळं मीठ आणि पुदिन्याचं पान टाका लिंबाचा रस घाला आणि मिक्सरमधून फिरवून घ्या त्यानंतर गाळून घ्या तुम्हाला कळणारही नाही की तुम्ही कारल्याचा रस पीत आहात दोन महिने हा रस पिऊन बघा तुम्हाला दिसेल की रक्तातील साखर कशी कमी होते कारल्याचा रस पिण्याची सर्वोत्तम वेळ म्हणजे नाश्त्याच्या अर्धा तास आधी किंवा तुम्ही दुपारच्या जेवणानंतर दीड ते दोन तासांनीही तो पिऊ शकता टीप कारल्याचा रस बनवताना त्याच्या बिया काढल्या नाही तर चांगले बियांमध्ये खूप पोषक गुणधर्म असतात त्यांनाही मिक्सर मध्ये वाटून घ्या तसाही तुम्ही गाळूनच पिणार आहात दुधी भोपळ्याचा रस बनवताना फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा की कच्चा दुधी भोपळा थोडा खाऊन बघा तो कडून असावा आपल्याकडे घरामध्ये कारल्याची भाजी तर बनवलीच जाते मोहरीच्या तेलात बडीशेपचा तडका देऊन आणि शेवटी लिंबाचा रस घालून ती बनवली जाते त्यामुळे कारल्याचा कडूपणा कमी होतो बडीशेप आणि लिंबामुळे भाजी आणखीनच फायदेशीर होते तिसरा पदार्थ आहे तो म्हणजे सुकामेवा नट्स आणि बिया सीड्स मित्रांनो जेवणाच्या मध्ये जेव्हा तुम्हाला काही खाण्याची इच्छा होते तेव्हा तुम्ही काय खाता बहुतेक लोक बिस्किट शेव चिवडा किंवा वेफस सारखे पदार्थ खातात किंवा काही जण थेट झोमॅटो स्विगीवरून ऑर्डर करतात याच्या छोट्या चुकामुळे मधुमेह पूर्णपणे बरा होत नाही पण अशा वेळी जर तुम्ही सुकामेवा नट्स नट बटर फळं किंवा बिया खाल्ल्या तर तुमची भूक तर मिटेलच पण तुमची रक्तातील साखरही कमी होईल उदाहरणार्थ मखाणा कमळाच्या बिया यांना तुम्ही थोड्या तुपात भाजून खाल्ले तर ते इतके कुरकुरीत लागतात की त्यापुढे वेफर्सही फिके पडतील सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे अनेक संशोधनानुसार मखाणा रक्तातील साखर कमी करणाऱ्या पदार्थांपैकी एक आहे केळी आणि काजू तुम्ही दोन केळीसोबत दहा काजू खाले तर तुमचं पोटही भरेल आणि रक्तातील साखरही वाढणार नाही फळं आणि मधुमेह मित्रांनो केवळ केळीच नाही तर तुम्ही खजूर आणि आंबाही खाऊ शकता ही एक खूप मोठी समजूत आहे की फळांमध्ये नैसर्गिक साखर असल्यामुळे मधुमेह असलेल्या लोकांनी ती खाऊ नये या नैसर्गिक साखरेसोबतच निसर्गाने फळांमध्ये अँटीऑक्सिडंट्स एन्झाईम्स आणि फायबरही भरपूर प्रमाणात दिला आहे त्यामुळे जेव्हा आपण फळं खातो तेव्हा शरीर त्यांना सहजपणे पचवतं आणि फायबरमुळे रक्तातील साखर हळूहळू वाढते ती अचानक वाढत नाही खरं तर निसर्गोपचार डॉक्टर फळांना मधुमेहासाठी हीलिंग फूड्स मानतात दुसरी गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे तर ती म्हणजे आपण केळीसोबत दहा काजू खाल्ले काजू हे हेल्दी फॅटचा आरोग्यदायी स्निग्ध पदार्थांचा चांगला स्रोत आहे आणि आपण पाहिलं की हेल्दी फॅटचा गुणधर्मच रक्तातील साखर कमी करण्याचा असतो त्यामुळे केळीमुळे जी थोडीफार साखर वाढायला हवी होती ती काजू वाढू देत नाही अशाच प्रकारे तुम्ही सफरचंद एका मूठभर शेंगदाण्यासोबत खाऊ शकता किंवा सफरचंदाच्या तुकड्यावर शेंगदाण्याचे बटर पिनट बटर लावून खाऊ शकता थोडक्यात नाश्त्याच्या वेळी किंवा भूक लागल्यावर फळं आणि सुकामेवा खा तुमची रक्तातील साखर वाढणार नाही उलट ते कमी होईल आधुनिक विज्ञानही हे स्पष्टपणे सांगतं की नट्स नट बटर आणि बिया जसे की कमळाच्या बिया भोपळ्याच्या बिया जवस सब्जा बिया सीड्स रक्तातील साखर कमी करण्यात खूप मदत करतात या सगळ्याचा सारांश म्हणजे जेव्हाही तुम्हाला मधल्या वेळेत भूक लागेल तेव्हा शेव चिवडा बिस्किटे वेफर्स असे पदार्थ खाण्याऐवजी फळं आणि सुकामेवा खा काही दिवस हे करून बघा तुमची रक्तातील साखर पाहून तुम्ही थक्क व्हा त्यानंतर भेंडी पुढचा पदार्थ आहे भेंडी भेंडी ही उन्हाळ्यात भरपूर मिळते भेंडीची भाजी फक्त चविष्टच नाही तर रक्तातील साखर कमी करण्यातही खूप फायदेशीर आहे असं केवळ मी नाही तर आधुनिक संशोधनही सांगत आहे दोन हजार अठरा सालच्या एका संशोधनात असं आढळून आलं की भेंडीमध्ये काही अशी पॉलिसेकेरॉइल कार्बोहायड्रेट्स असतात ज्यांना शास्त्रज्ञ शक्तिशाली अँटीबायोटिक कंपाऊंडंट्स मानत आहे याशिवाय भेंडीमध्ये फ्लेवनॉल नावाचे अँटीऑक्सिडंट्स असतात जे रक्तातील साखर कमी करण्यात खूप प्रभावी आहे झालेल्या एका असं समोर आलं की भेंडीच्या आत असलेले छोटे छोटे बिया मधुमेहासाठी खूपच फायदेशीर आहे प्राण्यांवर अनेक अभ्यास झाले आहेत आणि त्या सर्वांमध्ये भेंडीचे मधुमेहाविरोधी परिणाम स्पष्ट आहेत तुम्ही मानवी अभ्यासाची जास्त वाट पाहू नका आठवड्यातून दोन तीन वेळा मोहरीच्या तेलात भेंडीची भाजी बनवून नक्की खा त्यानंतर आहे पाचवं भरडधान्य पुढचा जो पदार्थ आहे तो इतका जबरदस्त आहे की केवळ या एका पदार्थाच्या मदतीने तुमचा मधुमेह तीन महिन्यात पूर्णपणे बरा होऊ शकतो आणि तो पदार्थ म्हणजे भरडधान्य मिलेट्स ही गोष्ट दोनच गोष्टी होऊ शकतात की तुमचा मधुमेह बरा होणार नाही एकतर फक्त भरड धान्य खाल्ल्याने मधुमेह कसा बरा होऊ शकतो यावर तुमचा विश्वास नाही ना किंवा तुम्हाला इच्छा असूनही भरड धान्य खाता येणार नाही ना बहुतेक लोकांसोबत दुसराच प्रकार घडतो आपल्याला गहू आणि तांदूळ खाण्याची इतकी सवय झाली आहे की त्यांना सोडून भरडधान्यांना आपल्या रोजच्या आहाराचा भाग बनवणं कठीण जातं पण जर तुम्ही हे ठरवलं की ठीक आहे पुढचे तीन महिने फक्त भरड धान्य खाणार तर तुमचा मधुमेह बरा होणार नाही असं होऊ शकत नाही भरड धान्य म्हणजे तरी नक्की काय भरड धान्य म्हणजे लहान धान्य जसे की वरई कोदो नाचणी ज्वारी आणि भगत ही काही नवीन धान्य नाहीत तर भारताची सर्वात जुनी धान्य आहेत ही पाच धान्य सर्वात चांगली आहे कारण त्यांना ग्लायसेमिक इंडेक्स इतर धान्यांच्या तुलनेत सर्वात कमी आहे आणि त्यात फायबर सर्वात जास्त आहे तुम्ही त्यांना तांदळाऐवजी सहजपणे वापरू देखील शकता भरड धान्य वापरण्याआधी त्यांना किमान सहा तास भिजवून ठेवणं खूपच गरजेचं असतं ती फक्त शिजतात तुम्ही त्यांना डाळ किंवा भाजीसोबत खाऊ शकता तांदळाची पूर्ण प्लेट खाल्ल्यावरही थोड्या वेळाने भूक लागते पण भरड धान्याची क्वांटिटी तुमचं पोट भरते त्यामुळे जरी ती थोडी महाग वाटली तरी प्रत्यक्षात ती महाग नाहीत आणि आरोग्याच्या बाबतीत तर त्यांची इतर कोणत्याही धान्याशी तुलनाच होऊ शकत नाही नाचणी आणि ज्वारीची भाकरी जर तुम्हाला शक्य नसेल तर किमान तांदूळ आणि गव्हाऐवजी नाचणी आणि ज्वारीच्या भाकरी खाऊ हो शकता तुम्ही म्हणाल की मी नाचणीची भाकरी बनवली होती पण ती इतकी कडक झाली की खाता खाता दात दुखायला लागले असं होण्याचं कारण हे आहे की तुम्ही नाचणीचं पीठ सामान्य पिठाप्रमाणे मळलं असेल नाचणीचं पीठ गरम पाण्याने मळा कसे बनवायचे एका भांड्यात तुम्हाला जेवढं पीठ मळायचं आहे तेवढंच पाणी उकळायला ठेवा पाणी उकळायला लागल्यावर त्यात नासणीच पीठ घाला गॅस बंद करा आणि पाच सा मिनिटांसाठी झाकण ठेवून पीठ थंड होऊ द्या नंतर या मिश्रणापासून पीठ मळा आणि भाकरी बनवा भाकरी खूप मऊ होईल याच पद्धतीने तुम्ही ज्वारीची भाकरीही बनवू शकता गहू सोडून ज्वारी आणि नाचणीची भाकरी खाण्यासाठी ही खूप चांगली आणि सोपी पद्धत आहे नाचणी आणि ज्वारी शरीराला थंडावा देतात दोन तीन महिने गव्हाच्या भाकरीऐवजी नाचणी आणि ज्वारीची भाकरी खाल्ल्यास तुमची रक्तातील साखर तर कमी होईलच पण वजनही कमी होईल आणि हळही मजबूत होतील त्यानंतर ओट्स ओट्स रक्तातील साखर कमी करण्यासाठी खूप चांगलं धान्य ओट्समध्ये विद्राव्य आणि अविद्राव्य असे दोन्ही प्रकारचे फायबर असतात जे रक्तातील साखर कमी करतात तुम्ही नाश्त्यामध्ये ओट्सचं दालिया खाऊ शकतात बाजारात स्टील कट ओट्स मिळतात गव्हाच्या दालियाप्रमाणेच हे ओट्स दालियाच असतात भाज्या घालून याचा नाश्ता बनवा दुपारच्या जेवणात आणि रात्रीच्या जेवणात नाचणी आणि ज्वारीच्या भाकरी खा कधीतरी डाळीसोबत भरड धान्य खा खरं सांगा जर तुम्ही हे केलं तर एका महिन्यातच तुम्हाला असे परिणाम मिळतील की तुम्ही म्हणाल अरे हे आधी का नाही कळलं पुढचा पदार्थ सांगण्याआधी मी तुम्हाला एका नैसर्गिक सप्लिमेंटबद्दल सांगू इच्छिते ज्याबद्दल आधुनिक विज्ञानालाही काही शंका नाही की ते खूप प्रभावी आहे मी बोलत आहे अश्वगंधाबद्दल शरीरात ताकद वाढवायची असो तणाव कमी करायचा असो चांगली झोप घ्यायची असो किंवा रक्तातील साखर कमी करायची असो अश्वगंधा सर्व गोष्टींसाठी फायदेशीर आहे होय मित्रांनो केल्यानंतर शास्त्रज्ञांनी हे मान्य केलं की अश्वगंधा घेतल्याने रक्तातील साखर लक्षणीयरित्या कमी होते आणि इन्सुलिनचं उत्पादन वाढतं तुम्ही अश्वगंधा घेण्याआधी तुमच्या डॉक्टरांचा किंवा आहार सल्ला घेऊ शकता सॅलॅड कोशिंबीर आता बोलूया शेवटच्या पदार्थाबद्दल ज्याबद्दल आपण आधीही बोललो आहोत पण तो इतका फायदेशीर आहे की त्याला दुर्लक्षित करता येत नाही तो आहे तर म्हणजे सलाड जर तुम्ही फक्त एक सवय लावून घेतली की जेवण सुरू करण्याआधी एक प्लेट भरून सलाड खाणं तर तुमची रक्तातील साखर सत्तेचाळीस टक्केपर्यंत खाली येऊ शकते पहिले कारण म्हणजे कच्च्या भाज्यांचा ग्लायसेमिक इंडेक्स इतर पदार्थांपेक्षा सर्वात कमी असतो दुसरे कारण जेव्हा आपण जेवण करण्याआधी सॅलॅड खातो तेव्हा कच्च्या भाज्यांमधील फायबर आपल्या आतड्यामध्ये एक संरक्षक जाळी तयार करतात त्यामुळे नंतर खाल्लेलं जेवण रक्तामध्ये हळूहळू शोषलं जातं त्यामुळे रक्तातील साखर वाढत नाही आणि जास्त वेळ पोट भरल्यासारखं वाटतं मधुमेहामध्ये जास्त भूक लागते आणि त्यामुळे आधी सॅलॅड खाणं खूपच फायदेशीर जेवणामध्ये काय खावे दुपारच्या जेवणात तुम्ही काकडी कोबी इत्यादी भाज्यांवर लिंबू मीठ आणि काळी मिरी घालून सलाड खाऊ शकता आधी एक प्लेट बनवून सॅलॅड खा आणि मग इतर जेवण जेवण घ्या रात्रीच्या जेवणात रात्रीचे करण्याआधी कांद्याचा सॅलॅड खा कच्च्या लाल कांद्यात काही अशी संयोगी असतात जी काही तासांतच रक्तातील साखर कमी करतात एका संशोधनात चौऱ्याऐंशी मधुमेही रुग्णांना जेवणाआधी शंभर ग्रॅम कांद्याचा सॅलॅड देण्यात आला आणि चार तासांतच त्यांची रक्तातील साखर चाळीस खाली आली म्हणून रात्रीच्या जेवणाआधी कांद्याचा सॅलॅड आणि दुपारच्या जेवणाआधी भाज्यांचा सॅलड नक्की खा यामुळे विविधताही भी राहील आणि रक्तातील साखरही कमी होईल आता आपण ज्या चर्चा केली आहे त्यांना एकत्र करून एक, एक प्लॅन बनवूया सकाळी नाश्त्याच्या अर्धा एक तास आधी तुम्ही कारल्याचा रस दुधी भोपळा घालून किंवा तुम्हाला आवडेल तसा पिऊ शकता जर कारल्याचा रस बनवता आला नाही तर रात्री भिजवलेले एक चमचा मेथी दाणेही खाऊ शकता नाश्ता नाश्त्यात भाज्या घालून ओढचं खा दुपारचं जेवण जेवण सुरू करण्याआधी भाज्यांचं सलाड खा जेवणात राजमा छोले किंवा कोणत्याही डाळीसोबत नाचणी किंवा ज्वारीची भाकरी खा भाज्यांमध्ये भेंडी किंवा भुपळ्यासारख्या भाज्या निवडा संध्याकाळी चार ते पाच वाजता भूक लागल्यास फळांसोबत खा रात्रीचं जेवण रात्रीच्या जेवणाआधी कांद्याचं सलाड खा जेवणात कधी भरड धान्याची खिचडी तर कधी नाचणी ज्वारीच्या भाकरीसोबत डाळ भाजी खाऊ शकता बस डाएट हा डाएट प्लॅन तीन महिने फॉलो करा तुमचा मधुमेह बरा होणार नाही असं होऊ शकत नाही मधुमेह बरा करणं काही कठीण काम नाही अडचण तेव्हा येते जेव्हा आपण एक दोन दिवस काळजीपूर्वक खातो आणि नंतर बाहेरचं किंवा इतर पदार्थ खातो जर तुमच्यापैकी कोणीही ठरवलं की मी मधुमेह बरा करू शकतो तर नक्कीच तुमचा मधुमेह हा, हा बरा होईल तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर चॅनल लाईक करा सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत जरूर शेअर करा धन्यवाद